नमस्कार. आजची गोष्ट राजा आणि त्याचा मंत्री. एकदा एका राज्यात एक शहाणा पण थोडा हट्टी असा राजा राज्य करीत होता. राजाचा एक मंत्री होता, धनंजय. राजाचं आणि मंत्र्याचं खूप चांगली मैत्री होती. पण मंत्र्याला एक खूप विचित्र सवय होती. तो कोणतीही घटना घडली, चांगली असो किंवा वाईट, नेहमी एकच वाक्य बोलायचा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. राजाला सुरुवातीला हे ऐकून मज्जा यायची, पण कधी कधी रागही यायचा. एक दिवस राजा जंगलात शिकारीसाठी गेला. शिकार करताना त्याचा अंगठा धारदार सुरीने कापला. राजा खूप त्रासत होता. त्याला राग आला, पण मंत्री शांतपणे म्हणाला, महाराज, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. राजा खूप संतापला. अरे मूर्खा, माझा अंगठा गेला आणि तुला ते चांगलं वाटतंय? रागाने राजाने मंत्र्याला तुरुंगात टाकलं. पुन्हा काही दिवसांनी राजा जंगलात गेला. जंगलात फिरताना जंगलात फिरत असताना त्याला काही आदिवासींनी पकडलं. ते बलिदानासाठी माणूस शोधत होते. त्यांनी राजाला वेढलं आणि देवाला अर्पण करायला नेलं. पण जेव्हा त्यांनी राजाला पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, त्याचा अंगठा कापलेला आहे. त्यांच्या रिवाजानुसार अपूर्ण शरीराचा माणूस बलिदानासाठी योग्य नव्हता. म्हणून त्यांनी राजाला लगेच सोडून दिलं. राजा थक्क झाला. आता त्याला मंत्र्याचं वाक्य आठवलं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. राजाला सत्य उमगलं. राजा ताबडतोब किल्ल्यावर परतला. त्याने तुरुंगात जाऊन मंत्र्याला सोडलं आणि त्याच्यापुढे माफी मागितली. राजा म्हणाला, माझा अंगठा कापला गेला तेव्हा माझं जीवन वाचलं. खरंच तुझं वाक्य खरं ठरलं. मंत्री हसत हसत म्हणाला, महाराज, तुम्ही मला तुरुंगात टाकलं ते सुद्धा चांगलंच झालं. कारण जर मी तुमच्यासोबत शिकारीला गेलो असतो तर आदिवासींनी तुम्हाला सोडून मलाच बलिदानासाठी घेतलं असतं. राजा आश्चर्यचकित झाला. त्याने मंत्र्याला मिठी मारली. आणि गोष्टीचा शेवट, जो कुछ भी होता है अच्छे के लिए होता है. धन्यवाद. जर कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.